नमस्कार मंडळी, आज तारीख आठ नऊ आठ सप्टेंबर हा हा आठ सप्टेंबर आणि आज आहे दीड दिवसाच्या गणपतीचा विसर्जन. तर बघा आपला गणपती इथं आहे आणि आपला गणपतीचा पण आज विसर्जन होणार आहे. चला, शेवटची आरती झाली ती बघा तुम्ही.
कौन है ये लोग, कहां से?
हा, सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे आणि वरचा गणपती पण निघालाय. नंबर वन आणि नंबर टू. खालना पण गणपती आलेत. तिकडून एक गणपती आलाय, हा आपला, हा शैलेश काकाचा, आणि बाकीचे खालना आलेत. अजून पुढे आपल्याला अजून गणपती जॉईंट होतील. हा आहे चौक, तिकडे देऊल आणि इकडून शिंदे आलेतून असं फिरून आलेत गणपती. लागला लागला लागला.
आता गणपती चाललेत मंदिरात, देवलात, आणि आता इथं परत एकदा आरती होईल. आरती पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी भडके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, प्रसन्न प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. तुकारा गौरी तनया, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, जडी मुकुट शोभतो बरा, रुंजुनती मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. तर देवलात आता आरती झाली आणि इथून मी ना गावचा ब्लॉग आहे तो इथूनच आलेलो. आणि बघा इथूनच गणपती नेतेत आता. इथं भजन मंडळी भजनाच्या तालावर नाचत नाचत आणि अशी सरळ रांग लागले गणपतींची.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.
आलोय नदीवरती, काय नदी. आणि होय.
झालं त्यांचं पाठी झालं त्यांचं.